शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आज अखेर शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण पीक विम्याचा दुसरा टप्पा पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा याच दिवशी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती ही समोर आलेली आहे. बघा, लाभार्थी शेतकऱ्यांची यादी गावानुसार प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, प्रत्येक गावासाठी शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करून दिला गेला आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी बंधू प्रतीक्षेत होते, पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार, परंतु अनेक दिवसांपासून यूट्यूबवर अनेक चुकीच्या अफवा पसरल्या होत्या की पीक विमा आज मिळणार आणि पीक विमा उद्या मिळणार, परंतु आज या ठिकाणी सत्य माहिती समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, पेपरलाच बातमी आलेली आहे, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार, केव्हा होणार आणि कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार, सविस्तर माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळत आहे. चला तर पेपरच पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्याला किती निधी मंजूर झाला आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण केले जाणार आहे. संपूर्ण माहिती लगेच बघा. तर हिडिंगच पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना महत्त्वाची बातमी, पंच्याहत्तर टक्के पीक विमा येत्या चोवीस तासामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा, एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. बघा, ब्रेकिंग न्यूजच आहे आजची या ठिकाणी शेतकरी बांधवांनो. आता शेतकऱ्यांना लक्षामध्ये घ्या, पेरणी झालेली आहे, परंतु शेतकऱ्याला खते खरेदी करण्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा निर्णय शासनाने घेण्यात आला आहे. शेतकऱ्याला पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला, परंतु आता दुसरा टप्पा सर्वात महत्त्वाची बातमी, येत्या चोवीस तासामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पीक विम्याचे पैसे वितरित करण्यात येणार आहे. शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मंजूर केला गेला आहे. बघा, यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आज सोन्याचा दिवस उजळलेला आहे. बघा, अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांनी खूप वाट पाहिलेली आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा चोवीस घंट्यामध्ये, चोवीस तासामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री साहेब आणि पंतप्रधान साहेब बघा, या दोघांच्या निर्णयानुसार हा महत्त्वाचे काम या ठिकाणी आज बँकांच्या माध्यमातून होणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या आतुरतेने वाट पाहत होते. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त पाच किंवा सात हजार बघा इतकाच मिळाला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना उर्वरित रकमेची प्रतीक्षा लागली होती. पण आता एक मोठी अपडेट आहे. बघा, नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक महत्त्वाची बैठक झाली असून बघा त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता जो काही पीक विमा मंजूर झाला आहे तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सर्व बँकांना आज आदेश देखील दिलेले आहे बघा की हे पैसे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करावे.
ज्यामुळे बघा शेतकरी बांधवांनो, ज्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आज खरंच सोन्याचा दिवस या ठिकाणी उगवला आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आज अखेर संपलेली आहे. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा लक्षामध्ये घ्या, काही जिल्ह्यांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे आणि काही जिल्ह्यांची यादी उद्या जाहीर करण्यात येणार आहे. तर बघा, आज ज्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे त्या शेतकऱ्यांना येत्या चोवीस तासामध्ये त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची आनंदाची बातमी आज आलेली आहे. आता पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे असा मोठा निर्णय सध्या शासनाने घेतलेला आहे. या बघा या निर्णयाअंतर्गत शासनामार्फत जिल्ह्यांची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा, जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल, तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा शंभर टक्के पीक विमा मिळणार. आज अठरा जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध आहे. बघा, आता उर्वरित जिल्ह्यांना लक्षामध्ये घ्या, उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये पण या ठिकाणी पैसे मिळू शकतात. पण आज ज्या ज्या काय यादी आहे त्या यादीमध्ये जे शेतकऱ्यांचे जिल्हे आहे त्यांना देखील आज पैसे मिळणार आहे. लगेच जिल्ह्यांची यादी पाहून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर लगेच या ठिकाणी यादी देखील पाहून घेऊया. पीक विम्यासाठी हे महत्त्वाचे काम देखील शेतकऱ्याला करावे लागणार. बघा, परंतु पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम करावेच लागेल, नाहीतर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तात्काळ दोन कागदपत्रे या या ठिकाणी जमा करावे लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शंभर टक्के तुम्हाला लाभ या ठिकाणी मिळू शकेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आज या ठिकाणी समोर आली आहे. कारण बघा, राज्य सरकारने अलीकडे एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली गेली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्याला दिली जाणार आहे. बघा, उर्वरित रक्कम चोवीस तासामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे. बघा, अगोदर या ठिकाणी शेतकऱ्याला पंचवीस टक्के रक्कम मिळालेली आहे. आता उर्वरित रक्कम शेतकऱ्याला मिळणार आहे. विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे. तोच म्हणजे की पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळाला आहे. आता उर्वरित रक्कम लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता उर्वरित रक्कम चोवीस तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. परंतु परंतु लक्षामध्ये घ्या, या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यांची यादी पण पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप काय आहे हे आपण पाहून समजून घेऊया. महाराष्ट्र एक कृषीप्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांमध्ये हवामान बदलामुळे जे काय नुकसान झाले होते त्याची भरपाई आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयानुसार प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे मदत या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी बांधवांना जे काही संकट आले होते बघा, त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरत आहे. आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ते आपण पाहून घेऊया. या ठिकाणी जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति दहा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दहा हजार प्रति हेक्टरी मदत मिळणार. लक्षामध्ये घ्या, ही एक महत्त्वाची अपडेट आहे. पहा शेतकरी मित्रांनो, पहिल्या पीक विम्याच्या टप्प्यात शेतकऱ्याला खूप कमी या ठिकाणी पैसे मिळाले, जसे की दीड हजार एकरी प्रमाणे शेतकऱ्याला पैसे मिळाले आहे. म्हणजेच बघा, चार एकर शेत असेल तर सहा हजार रुपये मिळाले बघा याप्रमाणे. परंतु लक्षामध्ये घ्या, आता दहा हजार रुपये एकरीप्रमाणे ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट डेबिट ही ट्रान्सफरच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, डायरेक्ट डेबिटीच्या माध्यमातून ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची सर्वात मोठी या ठिकाणी माहिती आज तुम्हाला समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, लगेच जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया अगदी काहीच वेळात. बघा, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार लाभ, बघा लगेच पाहून घेऊया. महाराष्ट्रातील सर्व विभागांचे नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार. बघा, प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षामध्ये घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आले आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्यांची यादी पण पाहून घेऊया. तर पहा, या ठिकाणी आता पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, पहिलाच विभाग आहे नाशिक विभाग. बघा, या नाशिक विभागामध्ये द्राक्षे, कांदा, इतर नगदी पिकांचे मोठ्याच प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. द्राक्षाचे निर्यात या भागामधून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जे काय नुकसान झाले आहे त्याची भरपाई म्हणून पीक विम्याचा दुसरा टप्पा पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये जमा होणार आहे. यामध्ये नाशिक विभागाचा पण समावेश करण्यात आला आहे. बघा, नाशिक विभागामधील बघा जेवढे काही खेडेपाडे जवळचे गावे असतील त्यांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यांना देखील मदतीचा भाग या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे की पुणे विभाग. बघा, त्यानंतर बघा अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. बघा, या भागामध्ये ऊस, बटाटा, तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. बघा, आता या ठिकाणी पीक विमा पुणे विभागातील अहमदनगर लक्षामध्ये घ्या, पुणे विभागामधील अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो, कोल्हापूर विभाग लक्षामध्ये घ्या. कोल्हापूर विभागामधील सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदतीचा मोठा भाग या ठिकाणी मिळणार आहे. या भागामध्ये साखर कारखान्याची संख्या जास्त असल्यामुळे बघा ज्या शेतकऱ्यांचे उत्पादक शेतकरी आहे, काही शेतकऱ्यांचा कापूस, हरभरा या पिकांचे देखील नुकसान झाले होते. सर्व शेतकऱ्यांना मदत अशी मिळणार असल्याची मोठी माहिती आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते वितरित केली गेली आहे. पेपरलाच बातमी आली आहे, कोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळणार लक्षामध्ये घ्या. तुम्ही आतापर्यंत कोणते जिल्हे पाहिले, परंतु आता काही जिल्हे पाहायचे राहिले आहे. बघा, वाटळा, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांची काय गारपीट झाली त्याचा देखील मदत आता बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. बघा, या विभागातील जल पातळी वाढण्यावर देखील भर देण्यात येणार आहे. परंतु बघा आपण फक्त पीक विम्याबाबतच बोलणार आहोत. बघा, आता ठिकाणी दुसरा टप्पा येत्या चोवीस तासामध्ये शेतकऱ्यांना आता मिळणार. आता पुढील विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. आता पहा, छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजे की औरंगाबाद, ज्यांना बीड, बघा औरंगाबाद हे नाव जुनं आहे, आता छत्रपती संभाजीनगर नाव आहे, त्यामुळे आपण छत्रपती संभाजीनगरच म्हणणार. मराठवाडा आता हे जे काही जिल्हे आहेत हे मराठवाड्यामध्ये येतात, औरंगाबाद झाले, बीड झाले, तर हे जिल्हे कुठे येतात? औरंगाबादमध्ये. बघा, मराठवाड्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागातील शेतकऱ्यांना अधिक या ठिकाणी मदत देखील मिळणार. आता येथील सोयाबीन आणि कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यांना आता मदत मिळणार असल्याची माहिती बघा पेपरच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. आता शेतकरी बांधवांनो, लातूर विभाग आहे. पहा, लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार. येत्या चोवीस तासात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होऊ लागले आहे. तर या भागामध्ये तूर, मका, हरभरा बघा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या. त्यानंतर अमरावती हा विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर, बघा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली यांना देखील मदत मिळणार. बघा, राज्य शासनाच्या माध्यमातून हे सर्व आदेश आज या ठिकाणी देण्यात आले आहे. तर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला रक्कम मिळण्यासाठी ई के वाय सी करून घेणे अत्यंत गरजेचे असणार आहे. ई के वाय सी अनिवार्य आहे, नाहीतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची रक्कम मिळणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी अपडेट. अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.